रे असं धर की प्रशांत.
गॉगल काढ, गॉगल काढ.
गॉगल काढते.
दलित महासंघाचा शालेय पोषण आहारावर चौकशी. दलित महासंघाचा मागणी आमच्या हक्काच्या. शालेय पोषण आहारावर चौकशी. शालेय पोषण आहारावर चौकशी.
दलित महासंघाचा, दलित महासंघाचा. अरे मागण्या आमच्या हक्काच्या. पोषण आहाराची चौकशी. अरे इंडो कंपनीचा ठेका रद्द. अरे इंडो कंपनीवर बंदी. अरे कुंचत नाही. दलित महासंघाचा, दलित महासंघाचा.
माननीय उत्तमदादा मोहित्यांचा.
अरे यादव साहेबांच्यावर गुन्हा दाखल. अरे यादव साहेबांची शाडी चौकशी. यादव साहेबांना सेवेतनं बडतर्फ. अरे कुंच दोषींच्यावर कारवाई. दोषींच्यावर कारवाई. ठेकेदाराचा ठेका रद्द. ठेकेदाराचा ठेका रद्द. इंडो कंपनीवर बंदी आहे. अरे कुंच
पोषण चौकशी. दलित महासंघाचा, दलित महासंघाचा चौकशी. शालेय पोषण आहारावर चौकशी. दलित महासंघाचा, दलित.
महाराष्ट्र शासनाने बालवाडीच्या विद्यार्थ्यांपासून ते आठवीच्या विद्यार्थ्यांपासून दुपारचा शालेय पोषण आहार, शिजवलेला अन्न तसेच फूड्स हे विद्यार्थ्यांना या ठिकाणाला दिलं जातं. तसेच इंडो म्हणून कंपनी आहे पुण्याला, त्या इंडो अलर्ट कंपनीमार्फत आता महाराष्ट्रात सध्याचे बालवाडीच्या विद्यार्थ्यांसाठी फूड्स दिले जाते. या फूड्समधून सांगली जिल्ह्यातील जे संदीप यादव म्हणून अधिकारी आहेत यांच्यामार्फत तो ट्रान्सपोर्टच्या मार्फत पलूस या ठिकाणाला ते फूड्स मुलांना, बालवाडीच्या मुलांना देण्यात आलं. माजी सैनिकाच्या घरात ते फूड्स गेला असता मुलाच्या हातातील फूड्स घेऊन त्या पालकांनी फोडून बघितलं असता त्यामध्ये मेलेला विषारी साप आढळून आला. हा साप या ठिकाणी आढळून आला असता संबंधितांना त्यांनी कळवलं आणि अधिकाऱ्यांना सांगितलं असता अधिकाऱ्यांनी या ठिकाणाला उडवाउडवीची उत्तरं दिली गेली. तसेच या ठिकाणाला कारवाईची मागणी सुद्धा केली. आम्ही दलित महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी यादव यांना संबंधित ठेकेदार व कंपनीच्या बाबतीत माहिती विचारली असता त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याच्यासाठी आम्ही याचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणाला आलेलो आहे. संबंधित यादव यांची शायडी चौकशी करा, तसेच ते पूर तपासणी केली नाही त्यांच्यावर फौजदारीसारखे गुन्हे दाखल करा, त्यांच्या मालमत्तेची चौकशी करून त्यांना सेवेतनं बडतर्फ करा. तसेच हे फूड्स गरोदर महिला व लहान बालकांना देण्यात येते. ते फूड्स महाराष्ट्रात कोणत्या कोणत्या ठिकाणी गेलेलं आहे, तो साप एकाच फूड्समध्ये भरला गेला, पण त्या सापाचे विष अनेक फूड्सच्या पॅकिंगमध्ये केले गेलेलं आहे. ते फूड्स खाऊन अनेकांना अपंगत्व येण्याची शक्यता आहे. तसंच त्यांना जीवितहानीसुद्धा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते फूड्स तात्काळ अन्न प्रशासन महाराष्ट्राने ताब्यात घ्यावे व इंडो कंपनीवर तात्काळ बंदी आणावी. संदीप यांना यादव यांना सहआरोपी करून तात्काळ त्यांना सेवेतनं बडतर्फ करून शिक्षा व्हावी. आम्ही आज त्याचा जाहीर निषेध म्हणून या ठिकाणाला साप घेऊन या ठिकाणाला परातीत भात घेऊन त्या भातात आम्ही उभे दिसणारी सापाची प्रतिकृती आणलेली आहे. तसेच या ठिकाणी निषेध म्हणून आम्ही सापाचं घर सुद्धा आणलेलं आहे आणि या ठिकाणाला त्यांचा जाहीर निषेध आम्ही केलेला आहे. येत्या काळात आमची जर दखल घेतली नाही तर यावेळेला नुसता साप उभे प्रतिकृती दाखवायला आणल्या, जिवंत साप अधिकाऱ्यांवर सोडल्याशिवाय राहणार नाही.